नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 1 ऑक्टोबरपासून होणार घर खर्चावर परिणाम करणारे हे 5 मोठे बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता येत्या 1 ऑक्टोबरपासून कोणकोणत्या घर खर्चावरती परिणाम होणार आहेत व 5 मोठे बदल कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 1 ऑक्टोबरपासून होणार घर खर्चावर परिणाम करणारे हे 5 मोठे बदल. बघा, Rule Change काय आहे. 1 ऑक्टोबरपासून देशात काही मोठे बदल होणार असून त्याचा परिणाम हे सर्वसामान्यांवर होणार आहे. यात गॅस सिलेंडरच्या किमतीपासून क्रेडीट कार्ड आणि पीपीएफ अकाउंटसारख्या 5 मोठ्या बदलांचा समावेश आहे. याबद्दलच या ठिकाणी संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. बघा, हे आहेत ऑक्टोबरमध्ये होणारे 5 बदल. पहिला आहे LPG सिलेंडरची किंमत, म्हणजे LPG cylinder price. Oil marketing कंपन्यां प्रत्येक महिन्यांच्या 1 तारखेला LPG सिलेंडरच्या किमतीत बदल करतात. त्याचप्रमाणे 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून सुधारित किमती जाहीर केल्या जाऊ शकतात. अलीकडच्या काळात 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरची किमतीत बदल झाले असताना 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत मात्र कोणताही बदल झालेला नाही. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजे IOCLची वेबसाईट बघता सप्टेंबर महिन्याच्या 1 तारखेला दिल्लीपासून मुंबईपर्यंत व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत वाढली होती. पण यंदा दिवाळीच्या आधी घरगुती गॅस सिलेंडरची किंमत कमी होण्याची शक्यता आहे. बघा, दुसरं आहे ATF आणि CNG PNGच्या किमती. देशभरात महिन्याच्या 1 तारखेला LPG सिलेंडरच्या किमतींमध्ये बदल होत असतात. पण यासोबतच ऑइल मार्केटिंग कंपन्या हवाई इंधन म्हणजेच एअर टर्बाईन फ्ल्यू म्हणजे ATF आणि CNG PNGच्या किमतीचाही विचार केला जातो. आता 1 ऑक्टोबरलाही याच्या नवीन किमती जाहीर होण्याची शक्यता आहे. याआधी सप्टेंबर महिन्यात ATFच्या किमतीत घट झाली होती. मुंबईत याची किंमत 91,750.34 प्रति किलोमीटरवरून कमी होऊन 87,432.78 रुपये झालेली आहे. बघा, तिसरं आहे HDFC बँकेचे क्रेडिट कार्ड, याच्या संबंधित बदल नियम आहे. जर तुम्हीही HDFC बँकेचे ग्राहक असाल तर लक्षात घ्या की काही क्रेडिट कार्डसाठी लॉयल्टी प्रोग्राममध्ये बदल करण्यात आला आहे. हे नवीन नियम 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहेत. एवढंच नाही तर HDFC बँकेने स्मार्ट बाय प्लॅटफॉर्म ॲपलच्या प्रॉडक्टवर खास रिवॉर्ड पॉईंटच्या रिडक्शनमध्ये वाढ केली असल्याचे सांगितले जात आहे. चौथं आहे सुकन्या समृद्धी योजना.
खास मुलींसाठी सुरू केलेल्या केंद्र सरकारच्या सुकन्या समृद्धी योजनेसंबंधित एक मोठा बदल होणार आहे. या अंतर्गत पहिल्या तारखेपासून केवळ केवळ मुलींचे कायदेशीर पालकच त्यांचे हे अकाउंट वापरू शकतात. या नवीन नियमानुसार जर एखाद्या मुलीचे SSY खाते कोणी अशा व्यक्तीने उघडले जो तिचा कायदेशीर पालक नाही, तर तिला हे अकाउंट आपल्या कायदेशीर पालकांकडे हस्तांतरित करावे लागेल, कारण तसे न केल्यास ते खाते बंद केले जाऊ शकते. बघा, पाचवं आहे शेवटचं या ठिकाणी या पाच मोठ्या बदलामधील, म्हणजे घर खर्चावर परिणाम करणाऱ्यांपैकी PPF account संबंधित नियम. पब्लिक प्रोव्हिडंट फंड, ज्याला आपण PPF म्हणतो, योजनेतही 1 ऑक्टोबरपासून काही बदल होणार आहेत. 21 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत आर्थिक व्यवहार विभागाने नवीन नियमांबाबत मार्गदर्शक तत्त्वे जारी केली होती. त्यात असे सांगण्यात आले होते की PPFची एकापेक्षा जास्त अकाउंट असणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. याशिवाय जोपर्यंत व्यक्ती 18 वर्षाची होत नाही तोपर्यंत PPFचे व्याजदर त्या व्यक्तीला मिळणार नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने PPF account संबंधित नियम व तसेच सुकन्या समृद्धी योजना, HDFC बँकेचे क्रेडिट कार्ड तसेच ATF आणि CNG PNGच्या किमती व तसेच या ठिकाणी LPG सिलेंडरची किंमत, एकूणच Rule Change म्हणजे 1 ऑक्टोबरपासून होणार घर खर्चावर परिणाम करणारे हे 5 मोठे बदल कोणकोणते आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.